नमस्कार. बालभारती कथा विश्व इयत्ता तिसरीतील ही छान अशी कविता कळी. कळी. एकदा एक कळी खूप खूप रुसली, पानांचा घुंगट ओढून बसली. एकदा एक कळी खूप खूप रुसली, पानांचा घुंगट ओढून बसली. धुक्याने आणले दवांचे मोती, गुंफून ठेवले पानांच्या भोवती. धुक्याने आणले दवांचे मोती, गुंफून ठेवले पानांच्या भोवती. आजारून पाहिले, गोंजारून पाहिले, कळीच्या ओठावर हसू नाही फुलले. अंजारून पाहिले, गोंजारून पाहिले, कळीच्या ओठावर हसू नाही फुलले. सूर्याने धाडले किरणांचे दूत, चमचमणारा घेऊन मुकुट. सूर्याने धाडले किरणांचे दूत, चमचमणारा घेऊन मुकुट. आळवून पाहिले, विनवून पाहिले, कळीच्या मुखावर भाव नाही फुलले. आळवून पाहिले, विनवून पाहिले, कळीच्या मुखावर भाव नाही फुलले. गरगर घेतली वाऱ्याने गिरकी, गरगर घेतली वाऱ्याने गिरकी, कळीच्या गालावर मारली टिकली. गरगर घेतली वाऱ्याने गिरकी, कळीच्या गालावर मारली टिचकी. वाऱ्याने घातली गाण्यांची भूल, कळीचे एकदम झाले फूल. वाऱ्याने घातली गाण्यांची भूल, कळीचे एकदम झाले फूल. वा, छान अशी कविता कळी. कवीने खूप छान पद्धतीने एका कळीचे फूल कसे होते ते या निसर्गाच्या किमयेतून दाखवून दिले आहे. कळी असते, कळी रुसलेली असते, तिला मनवायला धुके येतात, सूर्य येतो आणि वारासुद्धा येतो. तेव्हा कळी रुसलेली असल्यामुळे ती कळीच असते, पण जेव्हा वाऱ्याची झुळूक येते आणि तिला उमलण्यास ते वाऱ्याचे झुळूक भाग पडते, तेव्हा तिचं फुलात रूपांतर होतं. ही छान अशी रुसलेल्या कळीची कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. कविता आवडली असल्यास आपल्या बालभारती कथा विश्व या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.